मैत्रिणींनो, 3 ऑक्टोबर या दिवशी घटस्थापना म्हणजेच नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्या दिवशी 3 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे खूपच शुभ मानले जाते. पिवळ्या रंगाचे वस्त्र देवीने परिधान केले आहे. शुक्रवार 4 ऑक्टोबर दिवशी हिरवा रंग किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. देवीने सुद्धा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शुक्रवार 5 ऑक्टोबर दिवशी देवीने करड्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. तुम्ही सुद्धा अशा राखाडी रंगाच्या साड्या घालू शकता. 6 ऑक्टोबर या दिवशी देवीने नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. नारंगी रंग देवीला खूप आवडतो. देवीने नवरात्रामध्ये नऊ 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 रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. 7 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी देवीने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. पांढरा रंग शांतीचे प्रतीक म्हणून मानला जातो. मंगळवार 8 ऑक्टोबर या दिवशी देवीने लाल रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शक्ती व सामर्थ्याचे प्रतीक म्हणून लाल रंग ओळखला जातो. बुधवार 9 ऑक्टोबर या दिवशी देवीने निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शक्ती व सामर्थ्याचे प्रतीक म्हणून सुद्धा निळा रंग ओळखला जातो. गुरुवार 10 ऑक्टोबर या दिवशी देवीने गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. 11 ऑक्टोबर या दिवशी देवीने जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. तुम्ही या रंगाप्रमाणे साड्यासुद्धा कलरच्या नवरात्रामध्ये नवीन घेऊन परिधान करू शकता. मैत्रिणींनो, नवरात्रामध्ये 9 रंगांच्या साड्या घातल्या तर देवीची तुमच्यावर कृपा होईल व तुम्ही देवीची पूजा मनोभावे केली तर देवीचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.